हाय.
हाय. मी आता बनवत आहे अप्पे. बघा आता अप्प्यासाठी कसं. पहिले हा दही फेटून घेतलाय मिक्सरमध्ये. आता याला दहीनं भिजवते रव्याला. रव्याचे अप्पे करत आहे.
आज काऊन अप्पे? आज तर शनिवार आहे.
आहे तर आहे, आर्ची आज घरी आहे ना.
आर्ची घरी आहे.
आता मी घेते पाणी थोडंसं.
इथं का टमाटर चिरत आहे.
मध्ये हे थोडंसं पाणी टाकून भिजवलं. आता हे चांगलं भिजवून घेते, मिक्स करते आता. आता याच्यामध्ये टाकते कांदा. ए, झाले का अर्धी टमाटर? त्याच्यात टाकते आता सांबार, थोडंसं सांबार.
आपले टमाटर चिरून झालेले.
आता हे टाकते याच्यामध्ये टमाटर. आता याला करते मिक्स. अगं मीठ घे ना गं, मीठ. ए, आरची, मिठाचा डबा दे. त्याच्यामध्ये टाकायचे आहे स्वादनुसार मीठ.
कमी झाले का टमाटर?
नाही, झाले ना, सांबार आहे ना. आता याला आता रेस्ट करून द्यायचा. आता याला म्हणजे अर्धा तास ठेवते तसं त्याला, मग तोपर्यंत हा भिजून जाते छान. किती पाऊस आहे आमच्याकडे, धो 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 पाऊस. आर्ची बघ ना किती, बापरे, पहाटेपासून पाऊस येत आहे.
बघा कसं पाऊस आहे.
हा. बापरे, मस्त. किती पाऊस जोरजोरात, मस्त.
मस्त.
हा बघ ना, पाऊस किती पडत आहे. किती पाऊस आहे. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
हो बघ, कसा पाऊस येऊन राहिला मस्त. भारी वाटत आहे मस्त पावसाचा. बघ ना पाऊस. ह्या याच्यामध्ये पाणी बघ किती जमा झालाय. ए, पडलं ग.
हा
तू अगरबत्ती लावायचा खाली पडला. आता
ए, झाले.
हे याच्यातही पाणी भरलाय. हा. हे झाड, ए, हा गोडलिंबाचं झाड आहे, घे. गोडलिंब लागन ना आता. किती मस्त भारी वातावरण आहे रे. बघा, हा असं मिश्रण झालेलं आहे. हा असं मिश्रण झालेलं आहे. आता हा अप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवर. आता याच्यात तेल टाकू. गरम झालेलं आहे हा. पाहू आता. आपण हे टाकलेलं आहे मिश्रण. आता याला शिजू देऊ. आता झाकून ठेवते तोपर्यंत. हा बघा, आता हा सांबार पण झालेला आहे. आता आपण याला पाहू. आता पलटवते कसं झालं आहे. बघा, असे अप्पे झाले आहेत. आता याच्यावर थोडा थोडा तेल टाकते. आता हे बघा, मस्त आता आपले अप्पे झाले आहेत. आरची, आता टेस्ट करून बघ बरं. हे असे अप्पे झालेले आहेत छान मस्त. आता तोपर्यंत आपण दुसरं करून घेऊ. आता बघा, हे आता दुसरा खाला.
आता हे होऊ देतो आता. असे आता करते. हे बघा, आता आरचीला देते. कसं झालंय का आरची? टॉर्च. हे बघा, आता हे अप्पे झालेले आहेत. आता हे आरचीला देते, कसे झाले तर सांगते आता आरची. बघा, आता आरची टेस्ट करते, कसं झालं आहे. कसं झालं आहे आरची? मस्त. पावसाच्या मस्त बनवलेला आहे अप्पे आज. मस्त थंड थंड वातावरण आहे, मस्त भारी वातावरण आहे आज. अप्पे मस्त गरम गरम अप्पे.
गरमा गरम.